दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉ.भारती पवार यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दिनांक 17 मे रोजी रेणुका लॉन्स, मनमाड चौफुली, चांदवड येथे जाहीर सभा झाली. सभेपूर्वी चांदवड शहरातील वरचेगाव, शिंपी गल्ली, रंगमहाल, श्रीराम रोड, शिवाजी चौक, सोमवारपेठ, आठवडे बाजार मार्गे रोड शो करण्यात आला. तर यावेळी हजारो तरुणांनी दुचाकी रॅली काढली होती. त्यानंतर रेणुका लॉन्स येथे त्यांचा सत्कार देखील करण्यात आला व जाहीर सभा झाली. यावेळी केंद्रीय रस्ते, राजमार्ग व परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी, महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार राम शिंदे, गोपीचंद पडळकर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉ.भारती पवार, चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉ. राहुल आहेर, जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, प्रताप दिघावकर, केदा आहेर, भूषण कासलीवाल, डॉ. आत्माराम कुंभारडे, मनोज शिंदे, विलास ढोमसे, बाळासाहेब माळी, डॉ. नितीन गांगुर्डे आदींसह जिल्ह्यातील मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना केंद्रीय रस्ते, राजमार्ग, परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी म्हणाले की, चांदवडमध्ये बऱ्याच दिवसानंतर आलो, त्यावेळी माजी आमदार जयचंद कासलीवाल यांची आठवण झाली.
या ठिकाणी मला जयचंद कासलीवाल यांची आठवण झाली, कारण महाराष्ट्राच्या विधिमंडळात मी 18 वर्ष होतो, मंत्री होतो, विरोधी पक्षाचा नेता होतो आणि महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो. या सगळ्या काळामध्ये विधानमंडळामध्ये जयचंद कासलीवाल यांचा माझा अतिशय जवळून संबंध आहे. त्या काळामध्ये आमची सत्ता नव्हती, संघर्ष करण्याचा काळ होता. त्या काळामध्ये जयचंद कासलीवाल यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्याचा विस्तार या भागामध्ये करण्याकरता अथक परिश्रम घेतले आणि ते या ठिकाणून विधानमंडळात निवडून पण आले. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे, पण आपला एक सहकारी आज आपल्यामध्ये नाही याची मला खंत आहे. मी त्यांना आदरांजली वाहतो आणि माझ्या भाषणाला पुढे सुरुवात करतो. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. तुम्ही म्हणाल तर मी फक्त भाषण देतो असं नाही, माझ्या स्वतःच्या शेतात. म्हणजे आता मी काही बावनकुळे साहेब जुने ऊर्जामंत्री होते, त्यांनी पुष्कळ आम्हाला विजेचे प्रश्न सोडवून दिले, पण आजही आमच्या गावात अशी स्थिती आहे का वीज आली का केव्हा येते केव्हा जाते कळलं. मी म्हणलं ही आंतरराष्ट्रीय दर्जाची धावपटू आहे, आली रे आली, आली रे आली.
म्हणून आता भारत सरकारने योजना केली आहे आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं 8 लाख सोलरचे पंप मंजूर झाले आहेत. मी माझ्या तिन्ही विहिरींमध्ये नदी नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप सोलर पंप लावले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमची तुमच्यासारखी स्थिती नाही आहे विखे साहेबांसारखी, ते भाग्यवान आहे. विदर्भ म्हणजे सगळे नापास झालेल्या मुलांची शाळा सगळ्या.
तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भारतीताई पवार यांनी नितीन गडकरी यांच्याकडे अनेक रस्त्यांची मागणी केली.
रस्ते आम्हाला मंजूर झाले. CRFचाही लासलगाव मनमाड चांदवड हाही रस्ता मंजूर झाला आहे. मी विनंती करेल की साहेब, आपला सुरत चेन्नई जो जातो तो देखील याच मतदारसंघातून याच जिल्ह्यातून जाणार आहे. त्यामध्ये साहेबांनी विशेष लक्ष दिलंय. जो आमच्या जिल्ह्याला या पुढच्या दिशेने आमच्या इथला शेतमाल असेल, व्यापार व्यवहार असेल त्यासाठी महत्त्वाचा आहे, तो सुरत चेन्नई साहेब आपण पूर्ण करून द्यावा ही विनंती करते. आरोग्य विभागाची कामं इथे माता बालचे रस्ते आम्हाला मंजूर झाले. CRFचाही लासलगाव मनमाड चांदवड हाही रस्ता मंजूर झाला आहे. मी विनंती करेल की साहेब, आपला सुरत चेन्नई जो जातो तो देखील याच मतदारसंघातून याच जिल्ह्यातून जाणार आहे. त्यामध्ये साहेबांनी विशेष लक्ष दिलंय. जो आमच्या जिल्ह्याला या पुढच्या दिशेने आमच्या इथला शेतमाल असेल, व्यापार व्यवहार असेल त्यासाठी महत्त्वाचा आहे, तो सुरत चेन्नई साहेब आपण पूर्ण करून द्यावा ही विनंती करते. आरोग्य विभागाची कामं इथे माता.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.